नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल महाजॉबमध्ये. मित्रांनो, महाजॉबच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन मेगा भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये 4660 जागांसाठी एक नवीन जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये सब इन्स्पेक्टरच्या 452 जागा आहेत. कोणतीही पदवी असेल तर तुम्ही एलिजिबल होता अर्ज करण्यासाठी. तर कॉन्स्टेबलच्या 4208 जागांसाठी भरती होत आहे, ज्यामध्ये 10वी उत्तीर्ण असाल तरी तुम्ही एलिजिबल होता या ठिकाणी अर्ज करण्यासाठी. वेतन तुम्हाला बेसिक पे 21,700 ते 35,400 हा बेसिक पे तुमचा राहणार आहे. कायमस्वरूपी नोकरी आहे, तुम्ही नक्की या ठिकाणी प्रयत्न करू शकता. आज आपण डिटेलमध्ये या भरतीबाबतचाच अपडेट या ठिकाणी घेणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. जी काय माहिती संपूर्ण उपलब्ध आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी घेणार आहोत, त्यामुळे मेक शुअर तुम्ही व्हिडिओ संपूर्ण बघा. बघा मित्रांनो, जाहिरात जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. गव्हर्नमेंट ऑफ इंडिया यांच्या अंडर येणाऱ्या मिनिस्ट्री ऑफ रेल्वेज यांच्यामार्फत ही रिक्रुटमेंट होत आहे. रेल्वे रिक्रुटमेंट बोर्डमार्फत ही सर्व प्रोसेस या ठिकाणी कॅरी आउट केली जाणार आहे. रेल्वेमध्ये काम करण्याची संधी तुम्हाला या ठिकाणी मित्रांनो या भरतीमार्फत या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे. यासाठी जे आहे ते शॉर्ट Notification या ठिकाणी रिलीज करण्यात आलेले आहे. त्यामध्ये त्यांनी काय म्हटलेलं आहे बघा, तर Government of India Ministry of Railway यांच्यामार्फत या ठिकाणी सेंट्रलाइज एम्प्लॉयमेंट नोटीस होत आहे, ज्यामध्ये सब इन्स्पेक्टर आणि कॉन्स्टेबलची पदे या ठिकाणी रेल्वे प्रोटेक्शन फोर्स आणि रेल्वे प्रोटेक्शन स्पेशल फोर्स या डिपार्टमेंटमध्ये या ठिकाणी रेल्वेच्या भरली जाणार आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता ओपनिंग डेट ऑफ ॲप्लिकेशन अजून सुरुवात व्हायची आहे मित्रांनो. 15/4/2024 पासून सुरुवात होणार आहे. 14/5/2024 पर्यंत तुम्ही यासाठी ऑनलाईन अप्लाय करू शकता. या दरम्यान तुम्हाला या ठिकाणी अर्ज करायचे आहेत सब इन्स्पेक्टर आणि कॉन्स्टेबल या दोन्ही पदांसाठी. ही शॉर्ट Notification या ठिकाणी रिलीज झालेली आहे. पुढे बघा, यामध्ये डिटेलमध्ये त्यांनी आणखी माहिती दिलेली आहे, ज्यामध्ये तुम्ही बघू शकता सब इन्स्पेक्टरसाठी लेवल 7 तुम्हाला 7व्या वेतन आयोगानुसार लेवल 6ची बेसिक पे तुम्हाला राहणार आहे 35,400. यामध्ये एज्युकेशन क्वालिफिकेशन बघा, graduation from a recognised university, थोडक्यात पदवीधर असाल तर तुम्ही या ठिकाणी एलिजिबल असता अप्लाय करण्यासाठी. या व्यतिरिक्त दुसरा क्रायटेरिया मागितलेला नाही आहे. मेडिकल स्टँडर्ड्स B1 असणे आवश्यक आहे. एज ॲज ऑन 1/7/2024ला तुम्हाला कॅल्क्युलेट करायचा आहे. 20 ते 28 वर्ष ओपनसाठी या ठिकाणी राहणार आहे. इतरांना या ठिकाणी जे कॅटेगरी वाईज रिलॅक्सेशन आहे ते सुद्धा उपलब्ध आहे. याच्या 452 जागा भरल्या जातील. यामध्ये दुसरं जे पद आहे ते कॉन्स्टेबलचं आहे. यामध्ये लेवल तुम्हाला 3चा 7व्या वेतनानुसार सॅलरी मिळत आहे, ज्यामध्ये बेसिक पे तुमचा इनिशियल 21,700 राहणार आहे. 10वी उत्तीर्ण किंवा त्याच्या इक्विव्हॅलंट काय तुम्ही झालेला असाल तर तुम्ही यासाठी अप्लाय करू शकता. यासाठी सुद्धा B1 standard असणे आवश्यक आहे. 18 ते 28 वर्ष एज लिमिट या ठिकाणी ओपनसाठी राहील. 4208 जागा या पदाच्या या ठिकाणी मित्रांनो भरल्या जाणार आहेत. टोटल 4660 जागा या ऑल ओव्हर इंडिया या ठिकाणी भरल्या जातील. नक्कीच यामध्ये महाराष्ट्रातील जागांसाठी तुम्ही मुंबई बोर्डमध्ये अप्लाय करू शकता. ही एक पॉझिटिव्ह गोष्ट या ठिकाणी राहणार आहे. त्यानंतर बघा या ठिकाणी मित्रांनो, this includes a relaxation of 3 years in age behind the prescribed age limit as one time measure due to COVID-19 pandemic. यामुळे पॅन्डेमिकमुळे तुम्हाला मित्रांनो यामध्ये ॲडिशनल 3 वर्षाचं एज रिलॅक्सेशन सर्वांसाठी लागू राहिलेलं आहे, ते धरूनच या ठिकाणी त्यांनी सांगितलं आहे. या व्यतिरिक्त या ठिकाणी जर तुम्ही बघितला तर person with disability, ex serviceman, woman यांना रिझर्वेशन जे काय असणार आहे किंवा SC, ST, OBC, EWS कॅन्डिडेटला जे काय रिझर्वेशन असणार आहे ते ॲज पर गव्हर्नमेंट रूल तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. मोड ऑफ एक्झामिनेशन जे असणार आहे ते computer based test followed by physical efficiency test आणि फिजिकल मेजरमेंट टेस्ट या सर्व गोष्टी त्या ठिकाणी प्रोसेस केल्या जातील, ज्यानंतर तुमचं त्या ठिकाणी फायनल सिलेक्शन होईल. जे शॉर्ट Notification आहे त्यामध्ये इतकीच माहिती सध्या त्यांनी उपलब्ध केलेली आहे. यासाठी ऑनलाईन अप्लाय करायचं आहे तुम्हाला. त्या दरम्यान तुम्हाला या ठिकाणी बघू शकता फी भरायची आहे 500 रुपये, ओपन OBCला राहील. तर SC, ST, ex-serviceman, female candidate सर्व कॅटेगरीमधल्या minorities or economically backward class जे असतील यांना मात्र 250 रुपये फॉर्म फी त्यांनी आकारलेली आहे. यामध्ये लक्षात घ्या, अजून ॲप्लिकेशन सुरुवात व्हायला जवळपास 20-25 दिवस आहेत. त्यानुसार तुम्ही डॉक्युमेंट्स वगैरे प्रिपेअर करू शकता आणि यासाठी तयारीसुद्धा स्टार्ट करू शकता. प्रिव्हियस क्वेश्चन पेपर किंवा त्या ठिकाणी प्रिव्हियस फॉर्मॅटमध्ये जो सिलेबस आहे त्यानुसार प्रिपरेशन तुम्ही स्टार्ट करू शकाल. कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट तुमची या ठिकाणी होणार आहे, ज्यानंतर फिजिकल टेस्ट आणि फिजिकल मेजरमेंट टेस्ट यामार्फत तुमचं फायनल सिलेक्शन होईल. या भरतीचा अपडेट जो काय आहे तो eMaha Jobs ॲपवर तुम्हाला यापुढे मिळत राहील. हाही अपडेट मी त्या ठिकाणी अपलोड केलेला आहे, तोही तुम्ही पाहू शकता, Notification रीड करू शकता. या भरतीबाबत काय डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. Maha Jobs चॅनल नवीन असाल, चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. अशाच प्रकारचे daily government job related update देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.